विधानसभा मतदारसंघामध्ये फिरतोय.
बर.
आज विदर्भामध्ये पहिला फेज होता.
हां सर.
पंचेचाळीस डिग्री तापमान असताना भर उन्हामध्ये रस्त्यावर खाली म्हणजे सूर्य आग ओकत असताना, रस्त्याचं डांबर वितळत असताना हजारो लोक रस्त्यावर उतरले महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करायला. मी काल स्वतः रामटेकमध्ये होतो,
ही चालू आहे का बघा.
बर.
मी तिथली परिस्थिती पाहिली, मी बुलढाण्यातली परिस्थिती पाहिली, मी यवतमाळमधली, मी चंद्रपूरमधली परिस्थिती पाहिली, हिंगोलीमधली परिस्थिती पाहिली. सगळे जे विदर्भातले ज्या दहाचे दहा मतदारसंघ, एवढा कडक उन्हाळा असून देखील लोकांनी ठरवलंय की महायुतीला आणि नरेंद्र मोदीजींना प्रधानमंत्री बनवण्याचा निर्धार आणि संकल्प केलेला आहे.
अध्यक्ष हातात धरा
महाराष्ट्रामध्ये काही सर्वेज येत आहेत सर्वेज येत आहेत त्याच्यामध्ये महा महायुतीला जे मागच्या वेळेस यश मिळालं होतं ते यश आता दिसत
आणि म्हणून
बूम मागे धरा रे.
नाही कारण
हात खाली घेतो.
ते मागच्या वेळेस पण त्यांनी तसाच सर्वे दिला होता आणि त्यानंतर प्रत्यक्ष काय झालं ते तुम्हाला माहीत आहे.
बर. मग तुम्हाला किती?
मागच्या वेळेस पण त्याच सर्वेच्या लोकांनी अंदाज वर्तवला होता आणि प्रत्यक्षात जागा किती आल्या, बेचाळीस जागा आपल्या, मला वाटतं त्रेचाळीस जागा
हां.
हे हात खा साई साई
महायुतीच्या आल्या. हा इतिहास आहे, हा जुना नवीन इतिहास आहे.
साहेब, आपण एक चांगलं धोरण चांगल्या पद्धतीने प्रचार करता, परंतु जे आरोप प्रत्यारोप होते ते सामान्य लोकांना असे आवडत नाहीयेत जे.
आरोप प्रत्यारोप कोण करताय? ज्यांच्याकडे काय कामधंदा नाही आहे.
बर.
महाविकास आघाडीच्या लोकांकडे काय आरोप करण्याशिवाय त्यांच्याकडे काय उरलंय का? आम्ही काम करतोय. महायुतीच्या सरकारने गेल्या दोन वर्षामध्ये केलेली कामं लोकांसमोर आहेत. शेतकरी आहे, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, तरुण वर्ग, ज्येष्ठ, सगळ्यांसाठी आम्ही योजना सुरू केल्या.
लोकशाही खाली घ्या हो.
गेल्या अनेक वर्षामध्ये जेवढी कामं झाली नाही ती दोन वर्षामध्ये महायुती सरकारने केलीत. आणि जे पन्नास साठ वर्षामध्ये जे काँग्रेसला जमलं नाही ते दहा वर्षामध्ये मोदी सरकारने करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून मोदी गॅरंटी जी आपण म्हणतो ती लोक आश्वासन देतात, पाळत नाही, मग नंतर म्हणतात प्रिंटिंग मिस्टेक. मोदीजींनी असं कधी म्हटलंय? मोदीजींनी आज आपण पाहतोय की पुढचे पाच वर्ष ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. आज त्यांचा जाहीरनामा बघा, जाहीरनाम्यामध्ये शेतकरी, गरीब, युवा आणि महिला यांना फोकस केलेला आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे सर्वसामान्य माणूस जो आहे त्याला रोटी, कपडा, मकान देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतलेला आहे.
थोडंसं वर उचला, वर उचला, पाईट वर घ्या.
आणि त्यामुळे या देशामध्ये मोदीजींची लाट निर्माण झालेली आहे.
तुषार सर, सचिन सर,
खरं म्हणजे एक जर आपण विचारलं प्रधानमंत्री कोण, मोदीजी तर राहुल गांधी, तर प्रत्येकजण मोदीजी म्हणतो, मोदीजी म्हणतो.
सचिन सर, तुम्ही पण खाली घ्या सगळ्यांनी.
कारण राहुल गांधी अजून बावन्न चोपन्न वर्ष झाली त्यांना मॅच्युरिटी यायला, हे काँग्रेसच म्हणतंय.
चारसो पारमध्ये महाराष्ट्र
त्यांचं लॉन्चिंग अजूनपर्यंत सक्सेस झालेलं नाही.
साहेब, चारसो पारमध्ये महाराष्ट्राचा वाटा किती असेल?
पंचेचाळीस पार आम्ही सांगितलेलं आहे. तुम्हाला मी सांगतो की तुम्ही बघा वातावरण आणि हे तुम्ही सर्वे वगैरे ठीक आहे, वरच्यावर सर्वे येत असतात, परंतु जे लोकांमध्ये तळागाळातल्या लोकांमध्ये जी महायुतीच्या बाबतीमध्ये भावना आहे, गरीब असणाऱ्यांना लोक मतदान करणार, फेसबुक लाईव्ह करणाऱ्यांना मतदान करणार का फेस टू फेस लोकांना भेटणाऱ्यांना मतदान करणार?
विचारतोय
आमचं सरकार फील्डवर काम करणार आहे, लोकांशी संवाद साधणार आहे, शेतकऱ्यांच्या बांध्यावर जाणार आहे, शेतकऱ्यांचा पाठी पाठीशी उभं राहणार आहे.
बरोबर.
किती पैसे दिले आम्ही? पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना आतापर्यंत दिलेत आम्ही. कधी इतिहासामध्ये एवढे पैसे नव्हते मिळाले. केंद्राचे सहा हजार, राज्याचे सहा हजार, एक रुपयात पीक विमा योजना कधी पाहिलं होतं आपण? त्यामुळे याची पोचपावती आम्हाला येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनता दिल्याशिवाय राहणार नाही.
साहेब,
साहेब, आज सात साताऱ्यात
साहेब,
सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांनी मोठ्या प्रमाणात अ, ताकद लावलेली आहे.
होता, साताऱ्यातला प्रतिसाद तुम्हाला कसा वाटला?
मग ते शक्ती प्रदर्शन असेल किंवा येणाऱ्या मिटिंग असतील त्यांच्या.
अरे ताकद तर ते काय त्यांचं, अरे त्यांना ता निवड निवडणूक आहे, ज्याचा त्याचा अधिकार आहे.
खाली खाली घ्या.
परंतु इथे आमचे चार आमदार आहेत, तगडे आमदार, स्ट्रॉंग आमदार आहेत आणि ते या मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघात जनतेचा प्रतिसाद आज तुम्ही पाहिला.
मग ते वर हात वर करून फिरणं.
भर उन्हामध्ये किती लोक, हजारो लोक आले आणि ते क्राऊड पाहिलं, लाईव्ह क्राऊड पाहिलेलं आहे आपण.
सचिन सरांना मागं घ्या, तोंडात जातो त्यांचं.
आणि त्यामुळे आज लोकांनी देखील साताऱ्यातला ठरवलं आहे की महायुतीचा उमेदवार निवडून दिला पाहिजे, कारण मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचं आहे, मोदीजींचे हात बळकट करायचे आहेत, म्हणून जनता या साताऱ्याचे उमेदवार आमचे udayanraje यांना निवडून देते.
सांगा तुम्ही.
साहेब साहेब.